धर्मपुरी येथे माऊलींच्या पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी सोलापूर आरोग्य विभागाने देखील जोरदार तयारी केली होती. यावेळी आरोग्य विभागाने आरोग्य दूत ही संकल्पना धर्मपुरीमध्ये राबवली. या संदर्भात या संकल्पनेच्या डॉक्टर मीनाक्षी बनसोडे यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आता धर्मपुरीमध्ये आहे, जी सोलापूर जिल्ह्याची हद्द आहे. या ठिकाणाहूनच सोलापूर जिल्हा सुरू होतो आणि आत्ताच माऊलींच्या पालखीनं सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश केलाय. आत्ता आपल्यासोबत जे दिसत आहेत ते सगळे आरोग्य दूत आहेत. हे नेमकं काय काम करतायत आणि कशा पद्धतीनं ह्यांची सगळी संरचना असते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मॅडम, तुमचं नाव सांगा आणि एकूणच ही सगळी काय संकल्पना आहे याबद्दल सांगा.
Jai Hari Vitthal. मी डॉक्टर मीनाक्षी बनसोडे, जिल्हा क्षयरोग अधिकारी, सोलापूर. आता पालखीचं आगमन आता सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेलं आहे आणि आपण आरोग्य दूत ही संकल्पना ह्याच्यामध्ये असं आहे की सर्व MPWTBचे सर्व कर्मचारी ह्यांना आपण नियुक्त केलेलं आहे. 10 दिंडींमागे एक आरोग्यदूत असणार आहेत आणि 10 आरोग्यदूतामागे एक आरोग्य सुपरवायझर असणार आहेत. असं ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीच्या मागे 48 आरोग्यदूत आहेत आणि तुकाराम महाराजांच्या पालखीसाठी 62 आरोग्यदूत आहेत आणि सोपान काका पालखीसाठी 11 आरोग्यदूत आहेत. ह्या सर्व आरोग्यदूतांकडे जे एसेन्शियल मेडिसिन्स आहेत, जे काही सिम्पटम्स आहेत त्याप्रमाणे लक्षणानुसार त्यांना तक्रारीनुसार इलाज करण्यासाठी तात्पुरता इलाज जोपर्यंत ते आरोग्य केंद्रापर्यंत पोहोचत नाहीत, जसं डोकं दुखत असेल, उलटी जुलाब होत असेल, काही जखम झाले असेल तर त्याच्यावर इलाज, ह्या सगळ्या गोष्टींसाठी आम्ही त्यांना औषध उपचार पुरवठा केलेला आहे. तर सर्व कर्मचारी हे इथं मुक्कामी आहेत आणि ते त्या दिंडीबरोबर जात राहणार आहेत आणि 21 तारखेपर्यंत जोपर्यंत दिंड्या सोलापूरमध्ये आहेत आणि त्यांचं प्रस्थान होणार नाही तोपर्यंत ते त्यांच्याबरोबर राहून आरोग्य विभागातर्फे ते माननीय CEO madam, collector साहेब आणि आपले DHO साहेबांच्या मार्गदर्शनानुसार आरोग्य सेवा आम्ही पुरवण्यास तत्पर आहोत. सर्व
एकूणच कसा रिस्पॉन्स आहे? कारण वारकरी बऱ्याच वेळेला आरोग्याकडे त्यांचं लक्ष नसतं, ते तल्लीन झालेले असतात, त्यामुळे बऱ्याच वेळेला प्रतिसाद मिळत नाही म्हणा किंवा स्वतःहून येत नाहीत म्हणा, किती आव्हानात्मक वाटतंय?
जेव्हा हे वारकरी हे आपल्या दिंडीबरोबर चालत असतात, देवाचं नाम घोष असतो, तोपर्यंत त्यांना काही वाटत नाही. पण जेव्हा ते संध्याकाळी विसाव्याला थांबतात त्यावेळेस त्यांना जे काही त्यांचं दुखणं आहे ते त्यांना लक्षात येतं. त्यावेळेस हे सर्व आरोग्यदूत तिथे असल्यामुळे लगेच त्यांचा इलाज करता येणार आहे.
धन्यवाद तुम्ही आमच्यासोबत बोललात त्याबद्दल. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी धर्मपुरीवरून.